मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. जय हो, ताई ताई एक जय हो. अरे आज की आनंद की जय हो. जोरात जोरात एकदा कळू द्या या संपूर्ण पंचक्रोशी नगरीला की या जैत खेडा नगरीमध्ये खऱ्या अर्थाने पंढरी अवतरली. जो सोहळा खऱ्या अर्थाने पंढरीपूरला होतो ना, तो सोहळा खऱ्या अर्थानं या जैत खेड नगरीमध्ये निर्माण झाला. काय अवस्था आहे राजा हो. हो, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. हो दीप जगा दे, ज्योति जगा दे, दीप लगा दे, ज्योति जगा दे, शरण में ले ले मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली
वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले हो बंसी वाले.
हो, काय प्रेम असेल राजा. वाजवायचे तर मोकळे वाजवायचे, लाजायचं नाही असं. आनंद आहे राजा हो, आनंद साजरा केला पाहिजे, बरोबर की नाही? अरे हा आनंद तुम्हाला पुन्हा घरी जाऊन मिळणार नाही का? मिळेल? नाही मिळणार. हो, माझ्या गोपिका अरे नुसत्या मुरलीवर जर मुरली ऐकून जर त्यांचं एवढं जर देहभान विसरत असेल तर माझ्या तुकोबरायांच्या अंतकरणामध्ये तो भगवान परमात्मा विराजमान झाला आहे. काय अवस्था असेल माझ्या तुकोबरायाची. आठव नाठव गेला भावाभाव, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगदशा, अशी अवस्था निर्माण झाली. काय किती सुंदर काव्य बघा बरं, किती सुंदर गोपिकांचा भाव, किती सुंदर गवळण त्या ठिकाणी गायलाय. हो मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में. आता नका सब कुछ भूल गई तेरे संसार मेरा, हो मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में. सब कुछ भूल गई तेरे संसार में, दीप जगा दे ज्योत जगा दे, दीप लगा दे ज्योत जगा दे, शरण में ले ले मुरली वाले हो बंसी वाले. आणि ही अवस्था जर तुमच्या आमच्या जीवनात जर निर्माण करायची असेल तर काय केलं पाहिजे? त्यासाठी तो भगवान परमात्मा आपलासा केला पाहिजे. आणि तो भगवान परमात्मा जर तुम्हाला आपलासा करायचा असेल ना तर त्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? त्याचं गुणगान गायलं पाहिजे. कारण का? अरे संत हे उदार आहेत राजा हो, त्यांना काही लागत नाही. हा, पण देव असा आहे, देव अगोदर घेतो आणि नंतर देतो. काय देसी तेव्हा घेसी आणि ऐसा अससी उदार. तुकोबारायांना बसलेल्या लोकांनी प्रश्न केला, तुम्ही म्हणता तो हे नेमके प्रश्न तरी किती घेत? 11 वाजलेत तरी तुझे प्रश्न संपत नाहीत, एवढाच प्रश्न घेतो आणि माझ्या सेवेला पूर्ण विराम. तुम्ही कोणी बोर झाले का? झाले का बोर? मागचे बोर झाले का कोणी? महिला मंडळ तुम्ही झाले का? अरे सांगा की अमाय, बोर झाले का कोणी? चहा सांगू का तुम्हाला? चहा एकदा चहा म्हणले की जरा फ्रेश होते लोक. तुम्हाला सांगा जरा. विठाला विठाला विठाला. हो, बसणाऱ्या लोकांनी तुकोबारायांना प्रश्न केला, तुकोबाराय तुम्हाला काही अनुभव आहे का? हो म्हणले. तुकोबाराय म्हणले अनुभव आहे. हो, माझ्या तुकोबारायांनी खूप मोठा अनुभव आहे यांच्या जीवनात सुद्धा. माझ्या तुकोबारायांनी तो भगवान परमात्मा एका टोकरीमध्ये घेतला, एका पाठीमध्ये घेतला आणि माझे तुकोबाराय गावोगावात गेले राजा. अरे दारोदारात गेले आणि तुकोबाराय म्हणले, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, हो, अरे आयता आणलाय, अरे फुकट आहे, देव घ्या फुका, देव घ्या फुका. लोक म्हणले नको, आम्हाला देव नाही पाहिजे. काय? अरे दारा दारात आणला, आपल्या घराघरामध्ये आणला, पण लोक नको म्हणले. लोक लबाडेत राजा, लोकांना चांगलं ऐकत नाही. लटिके ते रुचे, साच कोणाही न पचे. हा, लोक लबाडेत. लोक आजकाल तुम्हाला खरं सांगतो नामदेव महाराज, पॅकिंगचा माल म्हणलं की लोकांची उडी आहे. हा, आणि माझा शेतकरी बंधू आहे त्या ठिकाणी, हा रस्त्यावरती आपलं धान्य असेल, आपलं काय त्या ठिकाणी जे काही आपण शेतामध्ये पिकवलं असेल तो माल घेऊन जर त्या ठिकाणी बसला असेल तर लोक म्हणतात नाही, तर त्या ठिकाणी त्याच्याकडती गर्दी पडत नाही. का? कारण त्यांनी उघड्यावर मांडलंय, त्याच्याकडती भाव करतात, त्याच्या भाजीपाल्याचा भाव करतात. पण तेच जर पॅकिंग करून जर आणलं, वरून पन्नी लावून जर आणली, त्याची पॅकिंग जर केली तर बेभाव घेतात लोक. असे लोक लबाड, लोक नको म्हणले देव. देवा न लगे, देवा न लगे साठवणीचे रुजले गाळे राम. नको म्हणले देव. बघा, संत त्याला म्हणतात झाली मायबाप सेवा. संत त्याला म्हणतात, संत हातबाल कधीच होत नाहीत, संत निराश कधीच होत नाहीत. हे बघा, माझे संत निराश नाही झाले. लोकांनी त्या ठिकाणी गर्दा नाही केला. लोक देव नको म्हणले, लोक देव नको म्हणले, त्यांची काही चूक नाही. त्यांना टीव्ही पाहायची सवय, जाहिरात पाहायची सवय. ते म्हणत असते 2 तास झाले जाहिरात काही बदल ना, एकच बुवा दिसायला. हा, बरोबर आहे की नाही? पण चला, लोक म्हणले देव नको. हा, माझे तुकोबरे हातबल नाही झाले. माझ्या तुकोबऱ्याने ट्रॅकच चेंज केला, माझ्या तुकोबऱ्याने धंदा त्या ठिकाणी चेंज केला. काय? आमचा सुहिताचा धंदा. हा, आणि माझ्या तुकोबऱ्यांनी आता टोकरीमध्ये टोकरी डोक्यावरती घेतली आणि लोकांच्या दारोदार फिरू लागले आणि म्हणू लागले, सुख घ्या कोणी, सुख घ्या कोणी, सुख घ्या कोणी, सुख घ्या कोणी. अरे सुख घ्या, सुख घ्या म्हणलं की त्या ठिकाणी टोकरीवरती गर्दा पडला ह्या लोकांचा. कोणाच्या? तुकोबरांच्या टोकरीवरती. आणि मग लोक त्या ठिकाणी लोक म्हणू लागले, तुकोबाराय आम्हाला सुख पाहिजे, आम्हाला सुख पाहिजे, आम्हाला सुख पाहिजे. मग माझे तुकोबाराय म्हणतात, राजा हो, आतापर्यंत तुमच्याकडे मी सुखच घेऊन आलो, पण तुम्ही म्हणले सुख नको, आम्हाला देव नको, आम्हाला देव नको. मला खरं सांगा, लोक म्हणले नाही नाही, तुम्ही आतापर्यंत देव म्हणत होते, आता तुम्ही सुख म्हणताय, आम्हाला सुख पाहिजे, आम्हाला सुख पाहिजे. तुकोबरायचं किती सुंदर उत्तर आहे बघा. तुकोबाराय म्हणतात, अरे राजा हो, तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला कळालं नाही. बघा, सुख म्हणजेच देव आहे आणि देव म्हणजेच काय आहे? सुख आहे. सुख रूपाईसा दुजा कोणी सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा तू. अरे तोच सुखरूप आहे. जसं साखर आहे, साखर काय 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 बसलेले साखर आहे, साखरातली गोडी बाहेर काढली आणि चहा केला, किती साखर त्या ठिकाणी चहा गोड होईल? ते म्हणतात नाही होणार गोड. अरे साखरातली गोडी बाहेर निघू शकत नाही ना. हा सर्वांगी साखर अवघी गोड, काय बरोबर की नाही? जसं साखरातून साखराची गोडी बाहेर निघू शकत नाही, तशी सुखातनं माझा भगवान परमात्मा नाही आणि भगवान परमात्मा म्हणजे सुख नाही. दोन्ही एकच आहे. सुख बाजूला काढलं म्हणजे देव होत नाही आणि देव बाजूला काढला म्हणजे सुख होत नाही. अरे देव आणि सुख हे एकच आहे. आणि ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या जीवनामध्ये तुम्ही काय करा, महाराज या अभंगाच्या प्रथम चरणामध्ये त्याचं वर्णन करा.
आपुला तो एक, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक,
आपुला तो एक, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक, आपुला तो एक देव करून घ्यावा,
आपुला तो एक, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक.
आपुला तो एक, आपुला तो एक देव करून, आपुला तो एक, आपुला तो एक देव करून घ्यावा, आपुला तो एक.
घ्यावा, आपुला तो एक, आपुला तो एक देव
आ तेने विने जीवा सुख नोहे,
तेने विना जीवा सुख,
तेने विने जीवा सुख नोहे.
तेने विना जीवा सुख
यरती माई के, यरती माई के दुःखाची जनती, यरती माई के, यरती माई के दुःखाची जनती, यरती माई के.
रती माई के, रती माई के दुखाची जनिती, रती माई के, रती माई के दुखाची, रती माई के.
हो, एकदा टाळ्या वाजवा बाबांसाठी. अरे जुनं ते सोनं असं म्हणतात ना, तर हेच आहे राजा. हा, चाली अशा ऐकायला भेटत नाही. किती मधून चालवते बाबा? हा हा, त्याला मात्रे म्हणतात. आता मात्र्या मात्र्याने सगळं चालू आहे.
हा, आले लक्षात? मात्रा मात्र्यानं चालीचे सुद्धा मात्रा होणं चालू आहे. पण खरं सांगू तुम्हाला, हे जुने लोक आहेत राजाओ, यांनी खऱ्या अर्थानं परमार्थ टिकून ठेवला. एकदा जोरदार बाबासाठी टाळ्या वाजवा. किती सुंदर प्रमाण दिलं बघा. हो, महाराज म्हणतात हे जर सगळं तुम्हाला जर पाहिजे असेल, तुम्हाला समाधान पाहिजे असेल तर काय करा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आणि त्यावेळेस काय होईल? विठोबा रखुमाई, हरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. हो, झाली मायबाप सेवा. हे बघा, 5 मिनिटं तुमचे एक्स्ट्रा घेतलेत, त्याकरता मी खऱ्या अर्थानं तुमच्या मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. अजून 5 मिनिटं घेऊ का? नाही नाही घेऊ का? विठाला विठाला. कृष्णा महाराज माफी मागून सांगतो, बाबाजी पण बसले. कीर्तनकाराने जर लवकर जर कीर्तन आवरलं तर लोक म्हणतात त्याचं भांडवल संपलं असेल, हे इतकंच पाठ करून आलं असेल. आणि जर वेळ लावला ना, याला भेटत नसेल, याचं हे पहिलेच कीर्तन असेल म्हणून यानं लांबण लावली. आमच्या आजी वर्ग आहे त्या तर मग सकाळी सकाळी उठून म्हणतात, माय कीर्तनकार चांगलं बोलत होतं, चांगलं गात बी होतं, पण असं कीर्तन त्यांना पेटिलं, असं पेटिलं, असं पेटिलं. आता ती काय काळ्याची पेटी होती का पेटायला? नाव इस्ताईज आहे ना, पण जातो माय बाप. हे बघा, या कीर्तनाच्या माध्यमातून तुमचं चांगलं होईल हेच सांगण्याचा प्रयत्न केला. मला खरं सांगा, तुम्ही आज तुम्ही एवढे जण या ठिकाणी बसलात, मी पहिल्या आल्यापासून बघतोय, तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघतोय, किती टवटवीत आहे तो, किती प्रसन्न आहेत. मला खरं सांगा, मी एवढा तरी विनोद काही गोष्टी तुम्हाला सांगितल्यात का? हा, काही तुम्हाला फळ त्या ठिकाणी भाकड कथा सांगितल्यात का? नाही सांगितल्या. मग काही जर न सांगता माझ्या तुकोबारायांनी जेवढं त्या ठिकाणी दिलंय, हा, हे तर माझ्या जेवढं माझ्या बुद्धीला झेपलंय तितकंच मी तुमच्या पुढे मांडलंय. याच्यात तर ज्ञानाचा सागर आहे, याच्यात तर समुद्र आहे. एवढं सगळं आपलं एवढं सगळं असताना ते तुमच्या पुढे जर मांडत असेल, हे सगळं मांडत असताना जर तुम्ही इतके सुंदर प्रफुल्लित आहात तर मग उगाच इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगून तुम्हाला हसवण्यात काय त्या ठिकाणी उपयोग आहे? मला खरं सांगा, आहे का? गरज पडली का आज काही तुम्हाला कोणाला हसावं असं वाटलं का? अरे हसा की, असं वाटलं का कोणाला? नाही राजा. चला, झाली मायबाप सेवा. तुमचं सगळ्याचं चांगलं व्हावं याच करता हा धर्मसभा मंडप आहे, याच करता कीर्तन आहे. अरे आपण चांगलं जगलं पाहिजे, आपण चांगलं वागलं पाहिजे, खऱ्या अर्थानं आपण चांगलं बोललं पाहिजे. भावाभावामध्ये आपसा आपसामध्ये काही आपलं वैरत्व असेल, गावागावामध्ये काही मतभेद असतील तर खरं सांगू तुम्हाला पोरांनो, ऐकून घ्या, तुम्हाला मोठं झालं काम येईल. हा, तर त्या आपसा आपसातल्या त्या ठिकाणी गोष्टी आपण दूर केल्या पाहिजे. अरे आपला धर्म जे सांगतो, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. काय? अरे प्रत्येक माणसाला प्रेम दिलं पाहिजे, प्रेम घेतलं पाहिजे. प्रेमाविन नाही समाधान राजा हो. म्हणून हे बघा, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं वागा, चांगलं जगा. अरे भावा भावाच्या बांधावरती आपण बांधावरनं भांडणं करतो. अरे क्षणभंगूर नाही भरवसा, ह्या देहातून आपण जाणार आहोत. आपण अख्ख्या कीर्तनामध्ये हे बघितलंय आज. हा, आणि ईदभर जागेसाठी आपण आपल्या भावाला असेल, आपल्या घरातल्या कुटुंबातील काही त्या ठिकाणी मंडळीला असेल, भावकी पेशामध्ये असेल, मित्र असेल, यामध्ये आपण ईदभर बांधासाठी आयुष्यभर त्याच्यासोबत अबोला धरतो. काय सोबत येणार राजा आपल्या? हा, चांगलं बोला, प्रेमाने बोलावं माणसानं. हा, काही काही माणसं असे खरड बोलतात, हा, त्यांचा शब्द तिकडनं निघणं नामदेव महाराज आणि छातीला सुराख पडणं, एवढे तिखट शब्द असतात. अरे माणसानं तुम्हाला इतकं भगवंताने एवढं सुंदर तुम्हाला त्या ठिकाणी मुख दिलंय, हा, आपण चांगलं बोललं पाहिजे. अरे प्रेमानं जर एखाद्या कुत्र्याच्या वरून आपण हात जरी फिरवला ना प्रेमानं, तरी ते आपल्या पुढे लोंढा घोळतोय. आपण तर माणसं आहेत राजा हो, चांगलं बोललं पाहिजे. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. काय मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणे. हो, अरे चांगलं जगा. अरे जीवनामध्ये आपण आलोत ना, असं काहीतरी करा, असं काहीतरी करा, असं काहीतरी करून मरा की ज्या दिवशी या जगातून तुम्ही आम्ही जाल ना, त्या दिवशी खऱ्या अर्थानं संपूर्ण जग तुमच्यासाठी रडलं पाहिजे. आज 700 वर्ष झाले, 400 वर्ष झाले पूर्ण त्या ठिकाणी माझ्या तुकोबारायांसाठी आजही आपल्या डोळ्यातनं अंत त्या ठिकाणी आपल्या डोळ्यातनं अश्रू धारा त्या ठिकाणी निघतायत. माझ्या ज्ञानोबरायांसाठी आजही आपल्या डोळ्यातनं अश्रूच्या धारा बाहेर पडतात. का पडतात? त्याचं कारण असं आहे, त्यांनी खऱ्या अर्थानं तुमचा आमचा उद्धार होण्याचं साधन सांगितलं. नोहे नोहे स्वतः आघात शोषण केले, पण तुमचं हित त्यांनी केलं. कोणी? माझ्या ज्ञानोबरायांनी. आणि म्हणून तुम्हाला सांगतो राजा हो, जीवनामध्ये तुम्हाला हा नरदेह प्राप्त झालाय. पोरांनो ऐका पोरांनो, अरे असं काहीतरी करा, असं काहीतरी करा की ज्या दिवशी ही जैतखेडा नगरी आपण ज्या दिवशी आपण सोडून जाऊत ना, त्या दिवशी या संपूर्ण राष्ट्रानं, संपूर्ण देशानं, या संपूर्ण पंचक्रोशीनं, या तुमच्या सगळ्या गावानं तुमच्यासाठी रडावं. अरे असं काहीतरी करून चला. कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोय. अरे ज्यावेळेस आपण जन्माला येतो ना त्यावेळेस संपूर्ण जग हसतं आणि ते लहानसं मूल रडत असतं. पण जन्माला आल्यानंतर आपण अरे असं काहीतरी करून जा.